अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, स्वामी भक्तांनो, आपल्या हिंदू धर्मात मंत्रांची खूप शक्ती आहे. मंत्रांच्या साहाय्याने लोक आपल्या लाखो करोडांच्या इच्छा पूर्ण करतात. भक्तांनो, तुम्ही खूप काळजीत असाल तर घरामध्ये पैसा टिकत नसेल तर रोग तुमची पाठ सोडत नसेल तर हा मंत्र तुम्ही आवर्जून ऐकला पाहिजे. या चमत्कारिक स्वामी मंत्राने अनेक स्वामी भक्तांच्या इच्छा पूर्ण केल्या आहेत. या मंत्राचा प्रभाव असा पडतो की अनेक लोकांचे कर्ज फिटले आहे, अनेकांचे आजार कमी झाले आहे, घरातील दारिद्र्य नकारात्मक दूर झालेली आहे. हा मंत्र खूप दैवी आहे, दैवी आणि चमत्कारिक आहे. हा मंत्र इतर मंत्रांसारखा नाही. हा स्वामींचा अद्भुत मंत्र आहे. भक्तांनो, जर चुकूनही तुम्ही हा मंत्र ऐकला तर तुमची कठीण इच्छा सहज पूर्ण होऊ शकते. काही भक्तांना या मंत्राचा खूप फायदा झालेला आहे. काही भक्तांना खूप पैसे मिळालेले आहे. भक्तांनो, आता काळजी करणे सोडून द्या. या अद्भुत आणि चमत्कारिक मंत्राचा 108 वेळा जप करा. जर तुम्हाला जप करायला जमत नसेल तर तुम्ही हा मंत्र मोबाईलवरती चालू ठेवून ऐकू शकता. तुमची कामे करता करता तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. हा मंत्र फक्त ऐकल्याने सुद्धा या मंत्राचा खूप मोठा प्रभाव आपल्या जीवनावरती पडतो. भक्तांनो, तुमच्या स्वामी शक्तीवर विश्वास आहे ना? तर मग आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामींसमोर व्यक्त करा. नक्कीच स्वामी त्या इच्छा पूर्ण करतील. आजच्या व्हिडिओतील हा अद्भुत मंत्र तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. त्यामुळे चुकूनही दुर्लक्ष करू नका. शेवटपर्यंत हा मंत्र ऐकत राहा. या मंत्राच्या आवाजाने तुमच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. स्वामी महाराजांच्या या मंत्रामुळे आपले कुटुंब सुरक्षित राहते. आपल्या मुलाबाळांवर चांगले संस्कार होतात. आपले दारिद्र्य कमी होऊन नकारात्मक शक्ती मुळापासून नष्ट होते. फक्त या मंत्राच्या शक्तीने तुमच्या आयुष्यात एवढा बदल होऊ शकतो. म्हणूनच हा मंत्र दुर्लक्ष करू नका. हा जर मंत्र तुम्ही पूर्ण ऐकला नाही तर याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे भक्तांनो, एक विनंती आहे, हा मंत्र संपूर्ण ऐका. भक्तांनो, तुम्हाला यापुढे ही असेच स्वामींचे शक्तिशाली मंत्र ऐकायचे असतील, नामस्मरण करायचे असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर स्वामी भक्तो, आजच्या या चमत्कारिक मंत्राला सुरुवात करूया.
ओम नमो जी स्वामी समर्था दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नम जी स्वामी समर्था आरोग्य धन निर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता.
ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिती। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धन निर्मिता। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धन निर्मिता। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्याय धननिर्मिता। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता। ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता।
ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्याय धननिर्मिता. ओम नमो स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्याय धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्याय धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नमो नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धन निर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशक नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्था दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःख नाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता.
ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थाय आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्था दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्था दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्था दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्था दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्था दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्थाय दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्था दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्थ आरोग्य धननिर्मिता. ओम नमो जी स्वामी समर्था दारिद्र्य दुःखनाशका नमो जी नमः जी स्वामी समर्था आरोग्य धननिर्मिता.